वळसंग ग्रामपंचायत उपसरपंचपदी आज निवडणूक पार पडली. यामध्ये समीर कटरे यांचा बिनविरोध निवड करण्यात आली असून समीर कटरे हे एक तरुण आहेत, त्यामुळे तरुणांना एक संधी मिळाल्याने तरुण वर्गात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी गावकरी सोहेल कटरे यांनी अधिक माहिती दिली.
आज पुन्हा एकदा वडसंगमध्ये कटरे पॅटर्न सुरू झाला आहे, कारण गेल्या 42 वर्षापासून जे कटरी परिवारांनी काम केलेलं एक विकासाचं काम, एक सर्व वळसंगकरांनी दाखवलेलं प्रेम, आपुलकी, विश्वास पुन्हा एकदा सिद्ध झालं की बाबा कटरे परिवार हे आपुलकीचं आहे. कारण अनेक वर्षापासून आम्ही काम करत आले, त्या कामाचं फळीत आज खूप आनंद अश्रू होतो आहे आणि खूप भावना व्यक्त होतो आहे. कारण माझा एक मोठा भाऊ समीर कटरे आज या वडसंगावचं नेतृत्व करतो आहे. मला असं वाटतं हे दिलेलं प्रेम, आपुलकी, विश्वास हे कटरे परिवाराने कदापि त्यांना तडा जाऊ देणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षाचं ज्या प्रकारे आमच्यावर संस्कार लाभले गेले, स्वर्गीय युसुफ काकांचे असू दे, स्वर्गीय अलादीन कटरेचं असू दे, ज्या प्रकारे आम्हाला दिलेलं प्रेम, अब्बास कटरे जे 5 वर्षे डेप्युटी होते, या सर्वांच्या संस्कारातून आम्ही ज्या प्रकारे घडलो, दडलो आणि हे काम करण्याची जी हिंमत दिली, हे येणाऱ्या भविष्यकाळात असंच आम्ही काम करत राहणार आहे आणि वळसंगच्या विकासासाठी, वळसंगच्या मायबाप जनतेसाठी अहोरात्र आम्ही कटिबद्ध राहणार आहे.
समीर कटरे यांचं उपसरपंचपदी निवड होताच एकच जल्लोष करण्यात आला असून गावकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच जगदीश आंटद, ॲडव्होकेट संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल बुसणगी, बुडन कटरे, जावेद कटरे, यासिन कटरे, शाफिक शेख, शाफिक पटेल आदी मान्यवर उपस्थित होते.